शरद पवार गटाकडूनच आंदोलन झालंय असं मी म्हणणार नाही कारण जे स्थानिक सभासद आहेत ते कुठल्याही पक्षाचे नव्हते आम्ही त्या आंदोलनाला पाठिंबा दिला किंवा पवार साहेब नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीमागे असतात त्याच्यामुळं त्यांना ते वाटलं असेल पण सगळ्या सभासदांनी एकत्र येऊन ते आंदोलन केलं मग ते सगळ्या पक्षाचे होते किंवा इथं राजकारण त्यांनी खरं तर आणलं नाही पाहिजे सगळ्या समाजाचे धर्माचे पक्षाचे तिथं सभासद जाऊन आंदोलन करत होते आणि त्यांचे जे प्रश्न होते किंवा आहेत ते गंभीर आहेत एकतर कामगारांना पगार वेळेवर मिळत नाहीये आपली जीरा नदी आहे ती एवढी दूषित करून ठेवली आहे तिसरं तर साखरेला त्यांनी उसाला आता दर दिलेला नाही आणि एकदा कधीतरी दर दिला म्हणून दरवर्षी सांग तेच तेच सांगत बसायचं की आम्ही दर दिलाय दर दिलाय असं नसतं ना कधी ना कधीतरी पंधरा वर्षापूर्वी सगळ्यात जास्त दर छत्रपती कारखाना पण देत होता आज काय अवस्था झाली आहे छत्रपती कारखान्याची आपण या <laughs> काय पवार साहेबांनी या क्षेत्रामध्ये आजच नाही पूर्वीपासून ते वेगळे वेगळे मोठे क्रांतिकारी निर्णय घेत आले मग आता थोडक्यात तिथं जे काय कारखाने आता माळेगाव कारखाना तुम्ही विषय काढला म्हणून पवार साहेब कारखान्याचे सभासद आहे मग कारखान्यावर जे कोजेन कोजन प्रकल्प आहे ते पवार साहेबांनी आणलं डिजिटलरी तेव्हा पवार साहेबांनी तिथं आणली प्राजला ती संधी दिली पूर्वी मळी हे फेकलं जात होतं नंतर आपण त्याच्यापासून स्पिरिट बनवायला लागलो त्या स्पिरिटपासून आता आपण एथेनॉल बनवायला लागलो आहे आणि आता हळूहळू आपण जेट फ्यूल पण बनवतोय जेट फ्यूल म्हणजे विमानाचं जे काही पेट्रोल लागतं विमानाला ते पण आपण आपल्या पासून बनवतोय तसंच आता एक नवीन क्रांती साहेब आणतायत म्हणजे ए आय आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आयमुळं जो ऊस उत्पादक शेतकरी आहे एकरी त्याचं पन्नास टक्के तिथं उत्पादन वाढणारे आणि पन्नास टक्के कमी पाणी त्याला तिथं ऊसाच्या शेतीसाठी लागणार आहे हे नवीन जे आता काय म्हणतो टेक्नॉलॉजी जे जी साहेब आणतायत हे ते शेतकऱ्यांसाठी आणतायत हे ते पूर्वीपासून आणत आले त्यांचं एवढंच म्हणणं आहे आमच्यासारखे जे युवक आहेत कि किंवा जे तरुण शेतकरी आहेत आम्हाला याच्यात जास्त इंटरेस्ट आहे पण त्यांचं एवढंच म्हणणं आहे की आज जे सत्ताधारी आहेत किंवा आज जे हे सगळे कारखाने चालवत आहेत आजूबाजूला जर ते इथं आले जर त्यांनी ह्या नवीन टेक्नॉलॉजीचा फायदा घेतला तर आपल्या इथल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होईल हेच पवार साहेबांचं म्हणणं असं

हा इथं खांडस गावाचा आहे हा पण तुम्हाला सांगेल एवढ्या मोठ्या प्रमाणात या सगळ्या गावांमध्ये वाढत चाललंय का कारण जे पाणी आपले शेतकरी तिथं पिताय जे पाणी आपण तिथं शेत वापरतोय ते दूषित झालंय घाण झाले एका काळी जे त्यांना ऐंशी टन शंभर टन एकरी जो ऊस ते काढत होते आज ते पाक वीस आणि पंचवीस टनावर आलेत शेतकरी शेतकऱ्यांनी करायचं काय आणि कारखान्याचं जे सांडपाणी आहे हे केमिकल सांडपाणी असतं ते आपण त्याच्यामध्ये आपण ऑर्गॅनिक वेस्ट म्हणतो आणि इनऑर्गॅनिक वेस्ट म्हणतो हे इनऑर्गॅनिक वेस्ट आहे ग्रामपंचायतीचं चा पण पाणी तिथं जातं म्हणजे आपलं सगळं नाल म्हणजे टॉयलेटचं पाणी ते तरी ऑर्गॅनिक असतं पण हे केमिकलचं पाणी आहे आणि ते घातामुळे तिथले सगळे मासे असतील सगळे प्राणी असतील सगळी झाडी सगळंच जळून चालले मरत चालले माळेगाव सहकारी साखर निवडणूक पक्ष म्हणून आपण लढणार आहात कारण कार्यकर्त्यांमध्ये इच्छा आहे की अशी लढली कारखाना लढला पाहिजे तुम्हाला त्या संदर्भात काय वाटतं काय कार्यकर्त्यांनी आम्हाला भरपूर साथ दिली आहे फक्त लोकसभेलाच नाही पण विधानसभेला पण कार्य कर... वर्षापूर्वी दीड वर्षापूर्वी जे काय झालं पक्षामध्ये आमच्या कार्यकर्त्यांसाठी सोपं नव्हतं सोबत राहणं आज आमच्याकडे काय एक संस्था नाही सत्ता नाही कुठं पैसे नाही काही नाही तरी पण हे सगळे कार्यकर्ते आले आमच्या सोबत ते राहिले त्याच्यामुळे आज ते आमची काय म्हण आपलं ते कर्तव्य आहे की आज जर कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर मग ठामपणे आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे आणि माळेगाव हा कारखाना किंवा सोमेश्वर कारखाना किंवा ऊसाच्या उस, क्षेत्रामध्ये कारखानदारच्या क्षेत्रामध्ये पवार साहेबांचं खूप मोठं योगदान आहे आज नाही चाळीस पन्नास वर्षापासून जर पवार साहेब आपल्या पाठीले सक्षम उमेदवार जर मिळत असतील आणि जर हा कारखाना आपण वाचवू शकलो जर त्या कारखान्याचं छत्रपती होण्यापासून जर आपण आजच ते थांबवू शकलो तर मग काय हरकत आहे नाही काय शरीव कारखाना नेहमी तुम्ही पण तिथं माहिती घ्या नाही माहिती घ्यायला सांगा जो माझा तालुका आहे म्हणजे माझ्या कारखान्याचा तालुका त्या तालुक्यामध्ये नेहमी आपण एक नंबर भाव दिलाय तो खासगी कारखाना आहे हा कॉपरेटिव्ह कारखाना आहे त्यांचे पण भरपूर खासगी कारखाने त्यांचे म्हणजे केशव बापूंचे नाहीत पण तुम्ही समजून घ्या तर मी तिथं आज मी कर्जाने एक तिथं कारखाना काढलाय कष्टाने मी तो कारखाना चालवतो त्यांचे सात आठ दहा कारखाने आहेत जर मी बोलायला लागलो केशव बापूंना ते अवघड जाईल त्याच्यामुळे त्यांना विनंती करतो की अजून हा विषय वाढवण्यापेक्षा बापूंनी हा विषय तिथंच थांबवावा नाही <laughs> मी तर त्याला ऐका लग्नात आधी भेटलेलो तिथं मी त्याला शुभेच्छा दिल्या शेवटी तो माझा भाऊ आहे आता काय शेवटी लग्न साखरपुडा हे ते सगळं होत असतं था। आणि कौटुंबिक विषय आपण वेगळे ठेवले पाहिजेत आणि जे काय राजकारण असतं ते आपण वेगळं ठेवलं माझं शेवटी लहान भाऊ आहे त्याचं लग्न आहे चांगली गोष्ट आहे शंभर टक्के मी त्याला थँक्यू